नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याची माहिती. तर चला मंडळी, सुरुवात करूया. पण मंडळी, आजचा भाग खूप जास्त छान आहे, तर मंडळी बघायला विसरू नका. तर मंडळी चला आजचा भाग आपण सुरुवात करूया. तर मंडळी बघा, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे अर्जुन खूप घाईत असतो आणि तो खूप घाईघाईत खात असतो. मग आता सायली म्हणते, अहो तुम्ही एवढे घाईत घाईत का खाताय? आणि मंडळी सर्वजण म्हणजे सगळेच जण आता अर्जुनकडे बघतच राहतात, कारण की तो लय घाईत घाईत खात असतो ना, त्यामुळे मंडळी. मग मंडळी अर्जुन आता लय घाईत घाईत खात खातच म्हणतो, खूप छान झाले, खूप छान झाले सायली. पण मंडळी आता सायली म्हणते, अहो पण तुम्ही जरासं सावकाश खा. मग मंडळी बघा, आता हे प्रतापराव म्हणतात, ए काय रे अर्जुन. पण मंडळी अर्जुन सगळ्यांचं काहीच ऐकत नाही आणि तो घाईत घाईतच खात असतो. आणि मग मंडळी अर्जुन आता एकदम जोरात ढ- ढेकर मारतो. आता अर्जुनला रिअलाइज होतं आपण सर्वांसमोर ढेकर मारत आहे. मग आता तो म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी. आता अर्जुन सायलीला म्हणतो, बायको तू म्हणत होतीस ना की मी जेवायला घरी आलो नाही म्हणून, बघ सायली आता मी जेवलोय, तर मग आता मी निघू का? तर मग मंडळी आता सायली म्हणते, पण मी तुमच्या कामाच्या आड कधी आली आहे का? मी फक्त एवढीच म्हणत असते की खाण्यापिण्याकडे जरासं लक्ष द्या. तर मंडळी असं बोलल्यानंतर आता अर्जुन फक्त अशी त्याची मान वगैरे हलवतो आणि मग मंडळी बघा आता तो निघून गेला आहे. मग आता तो जाता जाता पण एक ढेकर मारतो आणि मग आता कल्पना ताई म्हणते, अरे काय अर्जुन. तर आता मंडळी सर म्हणजे आता सगळेजण आता त्याला ओरडत असतात, त्यामुळे मग तो जातो. तर मग मंडळी बघा आता कल्पनाताई सायलीला म्हणते, अं, सायली अगं तुला पुरी पाहिजे का? पण मंडळी सायली काय ऐकत नसते. मग मंडळी आता अस्मिताताई आणि कल्पनाताई दोघी जण सायलीला जबरदस्ती देत असतात. तर मंडळी बघा आता अर्जुन आता तिकडेच म्हणजे वरती जाताना म्हणजे तिने पाहिलं की म्हणजे अस-, अस्मिताताई आणि कल्पनाताई म्हणजे सायलीला जबरदस्ती जेवण देत आहे. मग आता अर्जुन आता हे सगळं बघून खुश होतो आणि तो म्हणतो, म्हणजे तो मनातल्या मनातच म्हणतो, तो म्हणतो की हे तुझी सगळेच म-, हे तुझी सगळीच माणसं आहे बायको, पण तुझं कुटुंब अजूनही पूर्ण नाहीये ना, पण डोंट वरी, मी तुझ्या आई, आई बाबांना शोधून ते पूर्ण करेलच. आणि मग मंडळी बघा आता आपल्याला डायरेक्ट म्हणजे अर्जुन कुसुमताईच्या घरी आलेला आहे असं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आणि मग आता आल्या आल्याच म्हणजे अर्जुन विचारतो, सायलीचे काय फोटो वगैरे भेटले का कुसुमताई? पण मंडळी कुसुमताई आता म्हणजे तिची मान खाली करूनच उभी असते. आता ती म्हणते नाही भेटलं, काहीच नाही भेटलं. पण मंडळी आता कुसुमताई आता म्हणते की तुम्ही म्हणाला होतात ना I D card वगैरे भेटले तर सांगा. मग मी काय केलं, सोमू आणि मानसीचं म्हणजे ते सगळं म्हणजे ते जुनं शाळेतलं सामान काढून ठेवलं. तर मग आता अर्जुन म्हणतो तर मग आता कुसुमताई म्हणते मग मला म्हणजे मग सायलीचं मला I D card भेटलं, आय म्हणजे I D card भेटलं. आता हे ऐकून मंडळी अर्जुन आता खुश होऊन म्हणतो काय, अरे वा.
वा फॅन्टॅस्टिक. पण मंडळी आता कुसुमताईचं तोंड म्हणजे थोडंसं म्हणजे ते काय दुःखीच असतं थोडेसे. आणि मग मंडळी बघा आता डायरेक्ट म्हणजे कुसुमताई अर्जुनच्या हातातच ते I D card देते. आणि मग मंडळी अर्जुन काय बघतो, अर्जुन बघतो की त्या I D कार्डवर म्हणजे सायलीचा फोटो कोणीतरी असा स्क्रॅच वगैरे केलाय, म्हणजे ज्यामुळे सायलीचा फोटो दिसतच नाहीये. तर मंडळी आता अर्जुन लय ट्राय करतो तो फोटो वगैरे बघायचा, पण मंडळी ते स्क्रॅच केल्यामुळे तो फोटो नीटच दिसत नाहीये ना. तर मंडळी बघा आता कुसुमताई म्हणते हा फोटो पंधरा सोळा वर्षापूर्वीचा आहे, ते तर हा फोटो आपल्याला सापडला ना तेच आपलं नशीब. तर मंडळी आता अर्जुन म्हणतो अहो पण चेहराच नाही दिसला आपल्याला सायलीचा लहानपणीचा, मग याचा काय उपयोग आहे. तर मंडळी आता कुसुमताई म्हणते अर्जुन सर अहो जसं तुम्ही सांगितलं होतं ना मी खूप काय काय शोधून काढलं, पण त्यात काय मला सायलीचं काय ओळखपत्र वगैरे काय एवढं भेटलंच नाही ना. तर मंडळी आता अर्जुन जरासं दुःखीतच म्हणतो आपल्याकडे आज खूप साऱ्या होप्स होत्या ना, वाटलं होतं काहीतरी ग्रेटफुल नक्की होईल, पण आता आपण सायलीच्या खऱ्या आईबाबांना कसं शोधायचं. तर मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आता म्हणजे मधुभाऊंकडे आलेली आहे आणि आता म्हणजे आता कुसुमताई तिकडे नसते. मग ते म्हणते अरे कुसुमताई कुठे गेली. मग मंडळी बघा सायली आता म्हणजे मधुभाऊंकडे येऊन बसते आणि मग ती म्हणते काय हो मधुभाऊ कुसुमताई कुठे गेली? काय नाही मी आहे ना इकडे, मी तुमच्याशी गप्पा वगैरे मारते ना. अहो मधुभाऊ मी तुम्हाला एक सांगू का, आई आईचा आहे ना माझ्यावरतून पूर्ण राग गेलेला आहे आणि हो अस्मिता ताई पण माझ्याशी आता खूप जास्त प्रेमाने वागायला लागलेत. अहो मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का, त्या सर्वांनी तर म्हणजे म्हणजे त्या सगळ्यांनी तर आज माझा म्हणजे म्हणजे माझा एक दिवस साजरा केला, माझा एक डे साजरा केला, त्याचं नाव होतं साहिल डे. मधुभाऊ आम्ही तुम्हाला एक सांगू का, मला सगळेच जण एवढा जीव लावत आहे ना. अहो मधुभाऊ तुम्ही पण चला ना हे सगळं बघायला आमच्या घरी चला ना. मधुभाऊ अहो मी तुमची किती वाट बघायची सांगा ना आता तुम्हीच. आणि हो हे पण माझ्यावर खूप प्रेम करतात हा का, पण ते माझं अजिबात ऐकत नाही. अहो मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का, त्यांचं खाण्यापिण्यामध्ये पण लक्ष नसतं. असंच आता मंडळी सायली म्हणते हा का. मग आता म्हणजे आता मधुभाऊंचे तर आता डोळे खुललेच आहे, त्यांना सर्व ऐकायला येत आहे, पण ते काय हलू वगैरे शकत नाही, त्यामुळे मंडळी मधुभाऊंना सगळं ऐकायला येत आहे. आता मंडळी बघा म्हणजे आता सायली आता मधुभाऊंशी बोलतच असते, तेवढेच आता कोणाचा तरी फोन आलेला आहे. मग आता मंडळी बघा सायली आता म्हणजे फोनवर बोलत आहे आणि मंडळी आता तो तुम्हाला माहिती आहे का कोण आहे, तो असतो चैतन्य. मग आता चैतन्य मंडळी बोलतो सायली वहिनी अहो अर्जुन कुठे आहे? तर आता मंडळी बघा आता ह्याचा पुढचा सीन खूप भारी आहे. आता बघा मंडळी सायली काय आता म्हणते, सायली म्हणते अहो पण ते तुमच्या सोबतच होते ना, अहो तुमची महत्वाची मीटिंग आहे ना, ते तुमच्या बरोबरच असतील ना. आता मंडळी बघा चैतन्य आता लय विचार करतो आणि तो म्हणतो आमची मीटिंग, आमची मीटिंग कुठून आली, आमची मीटिंग तर नाहीये.
आमची तर आज कुठलीच महत्वाची मीटिंग नव्हती सायली वहिनी. तर आता मंडळी बघा, आता सायली आता म्हणते, बरं चैतन्य भाऊजी मी ठेवते फोन. मग मंडळी बघा, आता सायलीने आता फोन ठेवला आहे आणि मग आता तिले रागात आहे. आणि मग आता ती मधुभाऊंना म्हणते, बघितलं ना मधुभाऊ, तुम्ही बघितलं ना किती खोटं बोलताय माझ्याशी. आणि मग मंडळी आता आता ती अर्जुनला फोनच लावते. मग मंडळी बघा, त्या कुसुमताई आणि अर्जुन आता म्हणजे बसलेले असतात. आता लगेच आता अर्जुनला फोन येतो आणि मग मंडळी आता तो फोन सायलीचा असतो असं कळाल्यावर आता अर्जुन आता लय घाबरतो. आणि मग मंडळी आता तो लय गडबडतो लय गडबडतो आणि मग तो म्हणतो, अरे बापरे सायलीचा फोन, अरे बापरे मी आता काय करू. तर मग आता मंडळी आता कुसुमताई म्हणते, फोनच घेऊ नका ना तुम्ही, फोनच उचलू नका. तर मग आता अर्जुन म्हणतो, ओ कुसुमताई तुम्ही काय बोलतायत, मग मी घरी गेलो ना हा मग हा मग ती मला पन्नास प्रश्न विचारत बसेल, कुठे गेला होतात, काय करत होतात, अहो खूप मी कन्फ्युज होतोय. मग आता मंडळी आता कुसुमताई म्हणते, अहो मग फोन घ्या, सोपी गोष्ट आहे. आता मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो, ओ काय तुम्ही सोपं सोपं काय पण बोलताय. कुसुमताई कुसुमताई फोन ओ, म, अ, अ, आता फोन उचलावा लागल, एक काम करा तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही एकदम शांत बसा, मी फोन उचलतो. आणि मग मंडळी असं बोलून आता अर्जुनने सायलीचा फोन उचललेला आहे. आणि मग आता तो म्हणतो, हॅलो सायली, काय अर्जंट वगैरे आहे का? तर मग आता सायली म्हणते, फोन उचलायला तुम्हाला एवढा वेळ का लागला? तर आता अर्जुन म्हणतो, ते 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 आता मीटिंग चालू होती ना मीटिंग. तर मग आता मंडळी बघा, आता सायली आता म्हणते, हो का, मग चैतन्य भाऊजींना फोन उचलायला सांगायचा ना तुम्ही. आता मंडळी बघा, अर्जुन आता लय गडबडतो पहिलं तर, आणि मग तो म्हणतो, तो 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 अगं तो मीटिंग मध्ये ना, तो बोलतोय मीटिंग मध्ये कोणाशी तरी, मग त्याला फोन कसा घेता येईल. तर आता मंडळी बघा, आता सायली आता म्हणजे तिचं डोकं लावते आणि मग ती म्हणते, अच्छा मग तुम्ही दोघं एकत्र आहात का? मग मंडळी आता हा म्हणजे आता अर्जुन पण म्हणतो, हो आम्ही दोघं एकत्रच आहे. तर मग मंडळी आता सायली आता म्हणते, हो का, अच्छा चालेल, माझं तुम्ही घरी या, मग तुम्हाला मी बघतेच. तर आता मंडळी अर्जुन म्हणतो, बघते म्हणजे? तर मग आता सायली आता म्हणते, ठेवा फोन. आणि मग मंडळी आता सायलीने आता फोन ठेवला आहे आणि माझा अर्जुन म्हणतो, हॅलो हॅलो हॅलो. आता कुसुमताई म्हणते, काय झालं हो, काय झालं अर्जुन सर? तर मग आता अर्जुन म्हणतो, अरे बापरे, ही सायली तर म्हणत होती तुम्ही या घरी तुम्हाला बघते. मग आता असं बोलल्यानंतर कुसुमताई आता हसायला लागते मंडळी. आता मंडळी आता अर्- म्हणजे आता अर्जुन म्हणतो, माझी इकडे हालत खराब आहे आणि तुम्ही हसताय काय? मग आता कुसुमताई म्हणते, चिडका बिब्बा घाबरलेला बिब्बा बघते मी. असं बोलून मंडळी आता कुसुमताई आता लय हसते. मग मंडळी आता अर्जुन बघा काय होतं. आता अर्जुन म्हणतो, हो मग मग आता अर्जुन म्हणतो, हो घाबरतो घाबरतो, आणि आणि जगातला प्रत्येक नवरा त्यांच्या म्हणजे त्यांच्या बायकोशी घाबरतोच, आणि त्या लिस्टमध्ये माझा नंबर एक वर आहे. ए कुसुमताई बरं मी आता निघतो, चल बाय. आणि मग मंडळी आता अर्जुन आता जात असतो. मग आता म्हणजे आता कुसुमताई म्हणते, अर्जुन सर अहो ऑल the best. मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा thank you thank you. आणि मग मंडळी आता अर्जुन आता गेलेला आहे. आणि मंडळी इकडे बघा, आता या प्रियाचा सीन आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. आता मंडळी बघा, म्हणजे ते पोलीस हवालदार जे असतात आता म्हणजे ते प्रियाला म्हणजे दुसऱ्या वॉर्डमध्ये घेऊन जात असतात. मग आता ही प्रिया म्हणते, तिकडे मला कुठे घेऊन जातो, म्हणजे तुम्ही तिकडे मला का घेऊन जात आहात? तर मग आता म्हणजे आता हे पोलीस हवालदार म्हणतात, तुम्हाला तिकडे कुठे नाही, आम्ही फक्त तुमचा वॉर्ड वगैरे चेंज करत आहे. मग मंडळी आता ही प्रिया नाटकी प्रिया आता म्हणते, अहो तुम्ही असं काय करताय, हे किती घाणेरडं वॉर्ड आहे. नाही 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 ते काय मला माहित नाही, तोच वॉर्ड चांगला आहे. आणि मग माझ्या नवऱ्याला आता कसं करणार ना हा की मी दुसऱ्या वॉर्डमध्ये आहे. आता मंडळी बघा आता हे पोलीस हवालदार म्हणतात, ते सगळं आम्ही बरोबर मॅनेज करू, तुम्ही चला आता शांतपणे नाही चला. आणि मग मंडळी बघा आता म्हणजे आता ते घेऊन वगैरे गेले आहे त्या प्रियाला, नाटक्या प्रियाला आता घेऊन गेले आहे ते दुसऱ्या वॉर्डमध्ये. आणि इकडे बघा मंडळी, ही सायली मधुभाऊंना म्हणत असते, अ, अहो मधुभाऊ बघा ना, हे माझी किती खोटं बोलत आहे, मला बोलत आहे की चैतन्य भाऊजी आणि ते एकसाथ आहे, हा पण ते, ते वेगळे वेगळे कुठेतरी फिरतायत. तर मंडळी आता सायली विचार करते, आम्ही इथून निघतेच बाबा. आणि मग आता ती म्हणते, अरे पण कुसुमताई पण नाही ना इकडे, कुसुमताई आता कुठे काय माहित, हे एक कामच करते, कुसुमताईला फोन करूनच विचारते. आणि मग मंडळी बघा आता म्हणजे सायलीने आता कुसुमताईला फोन लावला आहे. आणि मग आता कुसुमताई पहिला आता लय विचार करते, अरे बापरे या सायलीचा फोन का आलाय. तर मंडळी बघा आता म्हणजे आता फोन उचलल्यावर कुसुमताईला कन्फ्यूज असते. आणि मग आता ती म्हणते, मी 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 आम्ही ते हॉस्पिटलमध्ये. तर मग आता सायली आता म्हणते, काय हॉस्पिटलमध्ये, अच्छा तू कुठे बसलेस, कु-, अगं कुसुमताई तू कुठे बसलेस मला सांग. अगं ए कुसुमताई मी केव्हाची इथं येऊन थांबले, तुला माहिती तरी आहे का? आता मंडळी बघा आता कुसुमताई म्हणजे आता लगेच आता म्हणते, अ, अगं नाही नाही, अग-, अगं मी तुला तेच म्हणणार होते, मी हॉस्पिटलमध्ये येणार आहे. अगं काय ना सायली, मला फ्रेश व्हायचं होतं ना, त्यामुळे मग मी हॉस्पिटल म्हणजे मग मी हॉस्पिटलमधून निघून आले घरी. आणि काय गं सायली, तू कशी काय न सांगतास हॉस-, हो, अ, इकडे हॉस्पिटलमध्ये आली? तर मग मंडळी बघा आता सायली आता म्हणते, अगं काय कुसुमताई, दर दोन दिवसांनी मी इकडे येणार आहे असं ठरलंय ना आपल्यामध्ये, तू विसरली वाटतं. आणि काय ग तू असं मधुभाऊला एकटं सोडून का निघून गेलीस? तर आता कुसुमताई मंडळी म्हणते, आता ती जराशी गडबडून म्हणते, ती म्हणते की अगं काय ना सायली, डॉक्टर म्हणाले हा की म्हणजे त्या मधुभाऊंच्या जवळ म्हणजे एवढी बसायची काय गरज वगैरे नाहीये तशी. अगं सायली पण काय नाही, मी आता येते ना. अगं सायली मी आता आत्ताच म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये येते. मग मंडळी बघा आता सायली आता म्हणते, अगं कुसुमताई मला तर असं वाटतंय ना कधी मी यांच्याशी जाऊन बोलू. तर मग आता कुसुमताई आता म्हणजे लगेच म्हणते, काय ग सायली काय झालं? आता मंडळी बघा आता आता सायली म्हणते, अगं कुसुमताई काय सांगू तुला, अगं किती खोटं बोलायला लागले माझ्याशी, तुला माहिती आहे का? आणि असं करून त्यांना काय मिळतं ना मला काही कळतच नाहीये कुसुमताई. बघ थांबास त्यांचं मी आहे ना जास्त जरा म्हणजे चांगला समाचारच घेते. तर मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता म्हणजे आता कुसुमताई म्हणते, अगं राहू दे का सायली, अगं तुला तर माहितीच आहे ना, अगं माझा नवरा तर तोंड फक्त तेव्हाच उघडायचा जेव्हा तो खोटंच बोलायचा. अगं तुझ्या नवऱ्याचं तरी तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे.
तर मंडळी आता बघा, आता म्हणजे हे सगळं ऐकल्यानंतर सायलीला तर थोडासा डाऊट झाला आहे मंडळी, असं वाटत आहे मला. आता पुढे पाहता मंडळी, सायली काय म्हणते, सायली म्हणते काय कुसुमताई, अगं तू अचानक यांची बाजू कशी काय घ्यायला लागलीस? आता मंडळी आता कुसुमताई लय म्हणजे ती आता गडबडते, खरं सांगतो मंडळी, कुसुमताई लय गडबडते. आणि मग आता ती म्हणते की बाजू बाजू, अगं काय बाजू घेते, अ- अगं बाजू घ्यायलाच पाहिजे, ते माझे जावई आहेत सायली, आणि आ- आणि ऐक ते तुझ्याशी काही खोटं वगैरे बोलले नसतील. आता मंडळी बघा, तर सायली आता म्हणते ठीक आहे, आणि मग आता ती फोन ठेवते. आणि मग मंडळी आता बघा, सायलीने फोन ठेवल्याच्या नंतर आता सायली मधुभाऊंकडे येते आणि मग आता ती म्हणते मधुभाऊ निघत्या का मी, आता कुसुमताई येईलच तुमच्याकडे. आणि आता मंडळी परत आता या नाटक्या प्रियाचा आपल्याला सीन दाखवण्यात आला आहे. आणि आता इकडे ही प्रिया म्हणते पुरावा, तर मग आता ते वकील साहेब म्हणतात हो पुरावा, कोर्टात तुमच्या जामिनासाठी माझा हाच आर्ग्युमेंट असणार आहे. हे बघा, महिपत शिखरेने तुम्हाला जीवे म्हणजे तुम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आहेत. तर मंडळी बघा, आता ही प्रिया म्हणते हो दिल्या होत्या, हो खरंच दिल्या होत्या त्याने मला धमक्या, हे मी खोटं नाही बोलते, त्यांनी खरंच मला मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. अहो एकदा तर काय झालं माहितीये का, माझा गळा दाबायला आहे ना तो माझ्या अंगावर धावून आलेला. तर मंडळी आता हे आहे ना म्हणजे आता हे म्हणजे म्हणजे आता हे वकील साहेब असतात ते म्हणतात अहो हा तुमचं बरोबर आहे, पण ह्याच्यासाठी आपल्याला पुरावा पाहिजे ना. तर आता मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया काय म्हणते, आता ही नाटकी प्रिया म्हणते अं, हा पण गळा वगैरे दाबला म्हणजे अंगावर वगैरे धावून आला, याच्यात कुठला पुरावा? तर मग आता अश्विन म्हणतो हो पण तन्वी तो तुझ्या समोर आला होता, त्याची काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे असेलच ना. आता काय माहित मंडळी, अचानकच आता ही प्रिया थोडीशी घाबरते, हा का, ह- हळूच म्हणजे आता ती थोडीशी घाबरते आणि मग आता ती म्हणते नाही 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 काय नाही काय नाही. आणि मंडळी हे हे सगळं ती आता घाबरूनच म्हणालेली आहे का. मग आता अश्विन आता काहीतरी म्हणणारच असतो वाटतं, तेवढ्यात आता म्हणजे आता हे वकील साहेब म्हणतात हो पण महिपत शिखरे तुम्हाला मारणार आहे याची तुम्हाला भीती होती बरोबर की नाही, आणि त्याच्या संगती तुमच्या जीवाला धोका होता, मग तुम्हाला कोर्टात त्याच्याबद्दल काहीतरी पुरावा द्यावाच लागेल, त्याशिवाय तुमची सुटका होणं अशक्य आहे. तर आता मंडळी बघा, आता अश्विन मन म्हणतो, अश्विन पण आता म्हणतो तन्वी काहीतरी आठव प्लीज, तन्वी काहीतरी आठव ना. आता मंडळी बघा, ही प्रिया आता मनातल्या मनातच विचार करते, तो महिपत शिखरे माझ्या जीवावर धावून उठला होता, आता हा पुरावा मी यांना कसा देऊ? त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर कळालं ना माझी प- म्हणजे मी जर पार्टी करायला बसलेले होते, पार्टी करत होते, तर काय होईल माझं? तर आता ही प्रिया अश्विनकडे बघून अशी मान हलवते की नाही बाबा मला काय माहित नाही. तर मग आता म्हणजे आता वकील साहेब म्हणतात ठीक आहे, पण हो तुमच्याकडे काय पुरावा आहे का हे आठवण्याचा तुम्ही पूर्ण प्रयत्न करा. उद्या कोर्टाची तारीख आहे आणि आपल्याला कोर्टात पुरावे सकट हे सिद्ध करायला लागेल की महिपत शिखरेपासून तुमच्या जीवाला धोका होताच.
तरच तुम्हाला जामीन मिळू शकतो. तर आता मंडळी बघा, प्रिया आता लय वेळ म्हणजे पहिला वकिलाकडे बघते आणि मग आता ती म्हणते ठीक आहे, मी आम्ही पूर्ण प्रयत्न करेल आठवण्याचा. मग ते आता ते वकील साहेब पण म्हणतात ठीक आहे, आता मी इथून जातो आणि डॉक्टर अश्विन तुम्ही इथे येत का जरासं, मला तुमच्याशी बोलायचं जरासं. तर मग मंडळी आता डॉक्टर अश्विन म्हणजे मंडळी आता हा अश्विन आणि वकील दोघे जण निघून गेलेले आहे. आणि मग मंडळी बघा आता ही नाटकी प्रिया आता काय विचार करते, अरे यार माझा जामीन तर झालाच पाहिजे, पण मी हे कसं सिद्ध करू, आखी तो महिपत चिकरे माझ्यावर म्हणजे तो माझ्या जीवावर उठला होता, त्यामुळेच मी कोर्टात खोटी साक्ष दिली, हे मी कसं सांगू कसं सिद्ध करू मला काही कळतच नाहीये, काय करू आता. असं बोलून मंडळी आता ती आजूबाजूला बघते आणि मग मंडळी आता तिचं कुठल्या तरी जागेवर लक्ष जातं आणि मग आता ती लगेच विचार करते, पुरावा म्हणजे भेटत नसेल तर पुरावा क्रिएट करायला लागेल. वा, त्या महिपत शिकरेपासून मला धोका होता आणि धोका आहे हे फक्त कोर्टात सिद्ध झाल्याशी मतलब आहे. आता मंडळी बघा आता हिच्या डोक्यात आता म्हणजे कुठली म्हणजे आता हिच्या डोक्यात काय चालत आहे ना ते मला पण नाही कळते मंडळी, पण जर तुम्हाला कळत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा मंडळी आता हे बहाणा बनवते, म्हणजे आता ती लेडीज पोलीसला म्हणते मला वॉशरूमला जायचंय, मी जाते वॉशरूमला. आता ते लेडीज पोलीसमन म्हणजे परवानगी वगैरे देतात. तर मंडळी आता तिकडे म्हणजे तिचं औषध वगैरे ठेवलेलं असतं, त्याच्यातलं आता ती काहीतरी उचलते आणि मग आता ते घेऊन जाते मंडळी. आता मंडळी तिने काय घेतलंय काय नाही घेतलंय काय माहिती, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा जर तुम्हाला काय वाटलं तर हा का. तर मंडळी आता तुम्ही बघा इकडे सायली आता दुःखी पण असते आणि तिला टेन्शन वगैरे राग वगैरे पण आलेला असतो. मग आता म्हणजे आता ती रागात रागातच येत असते. मग आता कल्पना ताई येते आणि मग आता ती म्हणते सायली सायली अगं काय झालं सायली तुला. तर मंडळी आता कल्पना ताई म्हणते काय ग सायली, अगं मधुभाऊची तब्येत बरी आहे ना. तर मग आता सायली आता म्हणते हो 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 आई, मधुभाऊची तब्येत बरी आहे. तर मंडळी आता कल्पना ताई म्हणते तर तुझा काय एवढा चेहरा पडला सायली. तर मंडळी बघ आता सायली आता दुःखीच असते आणि ती म्हणते यांचं तुम्हाला काय फोन वगैरे आला होता का, ते कुठे जात आहे ते तुम्हाला सांगून गेले का. तर मग मंडळी बघ आता कल्पना ताई म्हणते अगं सायली पण तो अर्जुन सांगूनच गेला होता ना आपल्या सगळ्यांना की तो इम्पॉर्टंट मीटिंग मध्ये चालला आहे. तर मंडळी आता सायली म्हणते खोटं बोलले आहे ते, खोटं बोलले, त्यांची आज काहीच मीटिंग वगैरे नव्हती, ते माझ्याशी खोटं बोलले. तर मग आता कल्पना ताई म्हणते काय ग सायली अर्जुन खोटं बोलला तुझ्या संगती, थांब त्याला येऊनच ते आता त्याचे ना चांगलेच कान उघडते. आता मंडळी हे बोलल्यानंतरच तिथून आता अर्जुन आलेला आहे आणि आता अर्जुन आल्यावर कल्पना ताई म्हणतात हे बघ बाळा तू काळजी करू नको. तर मग आता अर्जुन येऊन म्हणतो काळजी करू नको म्हणजे नाही म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे झाला का. तर मग आता कल्पना ताई म्हणते हो प्रॉब्लेम हा झालाय की तू सतत सायलीशी खोटं बोलतच आलाय आणि अर्जुन हे आपल्या घरामध्ये अजिबात अलाउड नाहीये. तर मंडळी आता अर्जुन म्हणतो मी माझ्या बायकोशी खोटं बोललो. तेवढ्यात आता सायली म्हणते खोटंच बोललाय तुम्ही आणि तुमच्या कुठली मीटिंग वगैरे नव्हती आणि जर तुमचा माझ्याशी खोटं बोलून गेलाच असलात ना तरीही चैतन्य भाऊजींनी मला खरं खरं सांगून टाकलं. तर आता मंडळी बघा, आता म्हणजे आता अर्जुन विचार करतो, चैतन्य त्याला तर नुसतं कुठे पण तोंड उघडायची सवयच झाली आहे. तर मंडळी आता कल्पनाताई पण आता म्हणते, उत्तर दे अर्जुन, का खोटं बोललास? तर मंडळी आता सायली पण आता म्हणते, आई अहो हल्ली माझ्याशी खूप जास्त खोटं बोलत आहे. तर मंडळी बघा आता अर्जुन काय म्हणतो, आता अर्जुन म्हणतो खोटं बोलण्याचा प्रश्नच येत नाही ना. अगं सायली काय झालं माहितीये का, तू जेव्हा त्याला फोन लावला तेव्हा तो कोर्टात होता आणि मग नंतर तो ऑफिसमध्ये आला, मग त्याला मी सांगितलं की मीटिंग आहे इम्पॉर्टंट, कळालं का सायली तुला? तर मंडळी आता सायलीला आता अर्जुनचं बोलणं पटलेलं आहे. मग आता सायली म्हणते हो ते कोर्टातच होते. तर आता अर्जुन म्हणतो हो तेच का सायली, अगं तो कोर्टातच होता, मग नंतर मग त्याला कळालं ना की इम्पॉर्टंट मीटिंग आहे आमची. आणि काय ग सायली, तुला माझ्या एवढा डाऊट झाला तर मग तू मला फोन करून क्लिअर नाही करू शकत? हम्म तुमचं असंच असतं, काही न क्लिअर करता काही पण बोलत असतात. तर मंडळी आता बघा आता सायली आता म्हणते तुम्ही खरंच बोलताय ना? तर मग आता अर्जुन आता लय विचार करून म्हणतो अगं हा मी खरंच बोलतो सायली, थांब त्याला आत्ताच्या आत्ता फोन लावतो. मग आता कल्पना ताई म्हणते अगं सोड ना गं सायली, खरंच असेल अर्जुनचं बोलतोय ते, आणि त्याची मीटिंग आहे ना शेवटच्या क्षणालाच ठरली असेल ना सायली, मग कदाचित म्हणजे त्या चैतन्याला पण माहित नसेल. पण आता अर्जुन मंडळी मग आता अर्जुन काय म्हणतो, हा मग बरोबर आहे, पण काय नाही मी आता चैतन्याला फोन लावतोच म्हणजे लावतो. आता मंडळी बघा बरोबर आता परत अर्जुन आता सायलीला खोटं बोललेलं आहे. मग आता मंडळी बघा आता सायली आता म्हणते हो म्हणजे इकडे तर कोणच खोटं बोललेलं नाहीये, मी चिडण्याआधी एकदा तुमच्याशी बोलायला हवं होतं, हा मग मला माफ करा तुम्ही. तर मंडळी बघा आता अर्जुन आता म्हणतो केलं चालेल, आता मी जाऊ का माझ्या रूम मध्ये जरासं फ्रेश वगैरे होतो. तर मग मंडळी बघा आता अर्जुन आता त्याच्या रूम मध्ये निघून आलेला आहे. आता अर्जुन आता त्याच्या रूम मध्ये येतो आणि मग आता तो पहिला एकदम मोठा श्वास घेतो आणि तो म्हणतो हा हा I am really so sorry Sayali, तुझ्या आई बाबांना शोधायला मला तुझ्याशी खूप जास्त खोटं बोलायला लागतंय. हम्म, पण काय हरकत नाही सायली, जेव्हा तुझे आई बाबा सापडतील ना तेव्हा तुझ्या म्हणजे, म्हणजे तेव्हा तुझ्या तोंडावर जो आनंद असेल ना त्याने मग मला खूप जास्त चांगला वाटेल. असं बोलून मंडळी आता म्हणजे त्याने आता सायलीचा I D card काढलेला आहे त्याच्या बॅगेमधून का खिशेमधून काढलेला आहे. आणि मंडळी आता पण तो त्याच्या I D म्हणजे म्हणजे तो सायलीचे जे I D असतं ना म्हणजे तो लय बघायचा म्हणजे प्रयत्न करतो की खरंच सायली वगैरे आहे का नाही. कारण मंडळी बघा आता सायलीचा तो म्हणजे आता चेहरा वगैरे स्क्रॅच केलेला असतो कोणीतरी, त्यामुळे मंडळी काही दिसतच नसतं ना क्लिअर. त्यामुळे मग अर्जुन आता लय प्रयत्न करत असतो की ती सायली आहे का नाही बरोबर. आणि मग मंडळी बघा सायलीने आता अर्जुनसाठी कॉफी बनवलेली आहे आणि मग आता ती अर्जुनसाठी ती कॉफी आणायला जाते. मग आता मंडळी अर्जुन पण आता तिचं ते I D card असतं म्हणजे सायलीचं जे I D card असतं ते आता ती म-, म्हणजे आता अर्जुन आता तो I D card ठेवत असतो. पण मंडळी आता इकडेच आता लय मोठा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. जेव्हा अर्जुन आहे ना अर्जुन जेव्हा आता अर्जुन ते म्हणजे ते I D card ठेवत असतो ना त्याच्या कपाटात, तेव्हा मंडळी तेव्हाच मंडळी मेन टाइमला सायली आले, म्हणजे आता सायली आली आणि मग आता सायली विचार करते हे काय ठेवतात कपाटात. आणि हो मंडळी, मी तुम्हाला सांगत आहे हा सीन बघायला तुम्हाला खूप मजा येईल, कारण मंडळी याच्यात खूप जास्त सस्पेन्स वगैरे क्रिएट केलेला आहे. पण मंडळी बघा आता इकडेच हा भाग संपलेला आहे. पण मंडळी तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आहे की मंडळी बघा आता सायलीला तर आता कळालेलं आहे हा की माझा I D card शोधत आहे, म्हणजे माझ्या आई बाबांना शोधत आहे, म्हणजे शोधत आहे. पण मग मंडळी आता तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की आता म्हणजे आता सायली तर आता म्हणजे अर्जुनला म्हणतेच ना की तुम्ही माझं म्हणजे तुम्ही मा- माझ्या आई बाबांना काही शोधू वगैरे नका. पण मग तुम्हाला काय वाटते मंडळी, तरी पण आता अर्जुन म्हणजे सायलीच्या आई बाबांना शोधेल की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत मंडळी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि मंडळी लाईक करायचं विसरू नका, लाईक पण करा. धन्यवाद.